PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर. लाईव्ह अपडेट्स, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.
भाई, नाव कितें?
दिनेश उत्तम कोचरेकर.
हां, तुमी कितें केलां अंदू डेकोरेशन?
अंदू आमी सुपारेचे पत्रावळी येता पळय, तेजे एक फुलां फुलां केल्यात, म्हणजे एक कमळ टायप आनी ती एक फ्लोर हेका सिलिंगाक लायल्या. आनी गणपती फाटल्यान जे मकर आहा पळय, आं, ते सुद्दां तेज्या तितूर केला आमी. तेजी डिजायन घेवन तितूर हें केल्या, आरास केल्या.
ओके, आनी देखावो कसलो केला?
देखावा हो संत सावतामाळी आनी विठ्ठल.
विठ्ठल.
हेचो हे दाखयला आमी.
हे करपाक तुमकां कितले दीस लागले?
एक्चुली एक म्हयनो पयलीं रेडी करता आमी. पयलीं सामान हाडून एक एक कितें कितें लागतलें तें हाडून दवरता आनी मागीर जेन्ना कामासून येता, फूल डे तर दिवंक शकना ड्युटेक आसल्या प्रमाणे, ते कामासून सांजचे एक दोन वरां हें दिता अशें.
दर वर्सा करता काय अंदूच केला स्पेशल?
दर वर्सा म्हणजे आमी थर्माकोलाचे करता, वेगळे वेगळे जाता, पूण अंदू फूल हो इको फ्रेंडली केला.
Okay, yes, thank you.
एक एक घालून वायरिंग करून.